श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पांढरकवडा या गावातील हे मंदिर दत्त मंदिर फार पुरातन मंदिर आहे.
श्रीकृष्ण ध्यान.
श्रीकृष्ण ध्यान मंदिर या नावानं प्रसिद्ध आहे. गवळ्याचं मंदिर म्हणतात हे. अशा प्रकारचं हे या गावातील प्रसिद्ध असलेलं मंदिर. इथून आंध्र प्रदेश चालू होते तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आणि अशा प्रकारचे या गावाजवळ असलेलं हे मंदिर आणि या मंदिराचं व्यवस्थापन महंत श्री लाडबाबा हरसूल हे करत असतात.
हां.
आणि या ठिकाणी या मंदिराची अशी ही रचना आहे. असं हे मंदिर सर्व भक्त मंडळीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वांनी या ठिकाणी दत्त मंदिरात येऊन या मंदिराच्या वंदनाचा लाभ घ्यावा. अशा प्रकारचं हे मंदिर या ठिकाणी आहे. श्री दत्त मंदिर पांढरकवडा या ठिकाणातील या मार्गस्थ मंडळी आणि या ताई या ठिकाणी असलेलं हे मंदिर आहे. पांढरकवडा श्रीकृष्ण ध्यान मंदिर नावानं प्रसिद्ध असलेलं मंदिर फार पुरातन विशेष या ठिकाणचं हे वंदन आहे. दत्तात्रय महाराजांचा विशेष चिन्हस्थळीचा, श्री चक्रधर स्वामींचा विशेष, दत्तात्रय प्रभूचा अशा प्रकारचं हे वंदन आहे. या ठिकाणच्या देवपूजेला खूप खूप दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री पंचावतार की जय.